नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, भूत म्हणा किंवा पिशाच्च म्हणा, सहसा ते मनुष्याच्या वाटेला जात नाहीत, पण ती भूतं तेव्हाच आक्रमक होतात जेव्हा त्यांचा काही उद्देश असतो आणि तो उद्देश ते कोणाकडूनही सिद्ध करून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र कमजोर हृदयाचे आपला जीव गमावतात, तर काहीजण त्या भूतांची मदत करून त्यांना मुक्ती देण्यास मदत करतात. अशीच एक घटना आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. मेहता मार्ग मुंबईचा एक सुप्रसिद्ध, संपूर्ण हिरवळीने आच्छादलेला एक सामसूम रस्ता. स्ट्रीट लाईट्स फारच कमी असलेला. त्या रस्त्यावर एक कार भरधाव वेगाने या रस्त्याने येत होती. आतील व्यक्तीने प्रमाणाच्या बाहेर ड्रिंक केली होती आणि अजूनही तो दारूचा टीन हातात घेऊनच ड्रायव्हिंग करीत होता. तेवढ्यात त्या व्यक्तीने समोर पाहिलं. एक तरुणी लिफ्ट मागण्याच्या उद्देशाने त्याला हात दाखवत होती. तो गाडी चालवित असलेला व्यक्ती सज्जन मुळीच नव्हता. त्याने पाहिलं, एवढ्या सामसूम रस्त्यावर ही मुलगी एकटीच आहे. त्याने तिच्यासमोर पटकन गाडी थांबवली आणि हातानेच तिला आत येण्यास इशारा केला. तशी ती तरुणी गाडीत येऊन बसली. तिचा चेहरा तिच्या लांबसडक केसांनी अर्धवट झाकलेला होता. गाडी चालवणाऱ्या व्यक्तीने जास्त प्रमाणात पिल्याकारणाने तो जास्त लक्ष देत नव्हता, पण जेव्हा पण बघत होता मात्र कामातूर नजरेनेच तिच्याकडे पाहत होता. त्या तरुणीने अंगावर वन पीस घातले होते, जे गुडघाभरच होते. त्या गाडी चालविणाऱ्या व्यक्तीने तिला स्पर्श करण्याच्या हेतूने हात पुढे केला. तसे त्याचे डोळे वटारले गेले. तो घाबरून ओरडू लागला. आता त्या तरुणीचा चेहरा त्याला दिसला होता. पांढरी बुबळं, त्यात कालीमिरी एवढेच ठिपके, पूर्ण चेहरा पांढरा फट्टक, शरीरावर जागोजागी जखमा, डोक्याच्या केसातून रक्त चेहऱ्यावर गळत होतं तिच्या. आता गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला फार भीती वाटली आणि त्याचा ताबा स्टेअरिंगवरून सुटला आणि गाडी वेडीवाकडी वळणं घेत एका झाडाला जाऊन धाडकन धडकली आणि ती गाडी चालविणारी व्यक्ती गाडीबाहेर फेकली गेली आणि तडफडत मरण पावली होती. ही वार्ता दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये झळकून आली. त्यावेळी शहरातील एक प्रसिद्ध वर्तमानपत्र ए एस पी समाचार यांचे संपादक आपल्या एका पत्रकाराला बोलवून त्याला म्हणाले, मनोज, आजचा पेपर वाचलास का तू? अरे, मेहता मार्गावर परत एक अपघात झाला. मेहता मार्गावरची ही दहावी घटना आहे अपघात होण्याची. एकाच ठिकाणावर एकाच वेळेला कसे काय एवढ्या वेळ अपघात होतात? तुला हे अपघात सिरियल ॲक्सिडेंट नाही वाटत का? त्यावर मनोज म्हणाला, सर, हे जे अपघात झालेत ते सर्वच्या सर्व दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या व्यक्तींचेच झालेत. त्याला सिरियल ॲक्सिडेंट कसं म्हणाल तुम्ही? हे तर होतच राहणार, त्यात आपण काय करू शकतो? त्यावर संपादक मनोजला म्हणाले, नाही मनोज, यात काहीतरी रहस्य नक्की वाटतंय मला. दारू पिऊन म्हणतोस ते मी मान्य करतो, पण मेहता मार्गच का? बारा ते दोनच का? हे बघ मनोज, शहरातील वर्तमानपत्र फक्त न्यूज देण्याचं काम करीत आहेत, पण मी तुला ह्या घटनेचं रहस्य जाणून घेण्याचं काम देतो आहे. मला या घटनेच्या मुळाशी जायचं आहे आणि हे प्रकरण तुला देत आहे. तू सर्व माहिती काढ आणि आपल्या वर्तमानपत्राला आणून दे, बस, बाकी मला काही माहीत नाही. आणि संपादक तिथून निघून गेले. आता मनोज त्या बातमीचं वर्तमानपत्र हातात घेऊन आपल्या कॅबिनमध्ये येऊन डोक्याला हात लावून बसला होता. एवढ्यात त्याचा मित्र विशाल तिथे आला आणि मनोजला म्हणाला, काय रे, काय झालं? खूप टेन्शनमध्ये दिसतोयस. त्यावर मनोजने विशालला सर्व सांगितलं. तर विशाल म्हणाला, मग आता काय करणार आहेस तू? तसा मनोज म्हणाला, काय करणार, बॉस आहेत, त्यांचं ऐकावंच लागेल. जातो आज रात्री मेहता मार्गावर, जाऊन बघतो काय आहे तिथे. तसं विशाल म्हणाला, ठीक आहे जा, पण सांभाळून, माझी गरज पडली तर फोन कर मला. असं म्हणून विशाल तिथून निघून गेला. आता रात्रीचे बारा वाजले होते. मनोज मेहता मार्गावर जायला निघाला होता. रस्ता सामसूम होता. एकही माणसाचा मागमूस नव्हता रस्त्याला. आता हा मार्ग जवळ आला होता. एवढ्यात मनोजने पाहिलं, एक तरुणी लिफ्ट मागण्यासाठी हात पुढे करून इशारा करत होती. मनोज पूर्ण शुद्धीत होता. त्याने पाहिलं, एवढ्या रात्री एकटीच तरुणी आहे, सोबत कोणीच नव्हतं तिच्या. त्याने विचार केला, ही तरुणी नक्कीच चांगल्या कॅरेक्टरची नसावी. म्हणून त्याने गाडी न थांबवताच गाडीचा वेग वाढवला आणि त्या तरुणीसमोरूनच गाडी पुढे नेली.
तशी ती तरुणी क्रोधाने पेटली आणि मनोजच्या गाडीसोबत धावू लागली. मनोजने पाहिलं, ही तरुणी गाडीच्या वेगाने आपल्या बाजूने कशी धावते आहे, हे कसं शक्य आहे? मनोज घाबरला. तो समोर पाहून गाडी पळवत होता आणि त्या तरुणीकडे पण पाहत होता. आता तिचा चेहरा रक्ताने भरला होता, हातावर जखमा होत्या, डोळे पूर्ण पांढरे पडले होते. तसं मनोजने गाडीचा वेग आणखीन वाढवला. तशी ती तरुणी नाहीशी झाली. तसं मनोज सावरला, पण पुढच्या क्षणी परत हादरला. ती तरुणी आता मनोजच्या बाजूच्या सीटवर बसलेली मनोजला दिसली. तसा मनोज जोरात ओरडला आणि गाडीला करकचून ब्रेक मारून त्याने आपले डोळे दुसऱ्या हाताने झाकून घेतले. गाडी थांबली होती. मनोज आता खूपच घाबरला होता. त्याने घाबरत घाबरतच आपला हात डोळ्यावरून हळूच काढला, पण आता ती तरुणी गाडीत नव्हती. ते पाहून मनोजला धीर आला. त्याला आता मेहता मार्गाचं रहस्य समजलं होतं. तिथे बारा ते दोनच्या दरम्यान अपघात का होतात ते. त्याने आता गाडी घरच्या दिशेने वळवली होती आणि घरी जाऊन झोपला. सकाळचे अकरा वाजले होते. एवढ्यात टेलिफोनची रिंग वाजली. तशी मनोजला जाग आली. त्याने फोन उचलला. समोरून संपादक साहेब बोलत होते. मनोज, तू अजून ऑफिसला का आला नाहीस? त्यावर मनोजने संपादकांना सांगितलं, सर, तुम्ही सांगितलेलं काम मी पूर्ण केलं आहे. मला कळलं आहे मेहता मार्गाचं रहस्य. त्यावर संपादक म्हणाले, अरे मग घरी काय करतोस, पटकन ऑफिसला ये. आणि फोन ठेवला तसा त्याने. मनोजही तयारीला लागला आणि ऑफिसला पोहोचला. मात्र मनोजसोबत काय होणार आहे याची मनोजला जराही कल्पना नव्हती. रात्रीच्या तरुणीने मनोजचा पिछा सोडला नव्हता. ती गाडीत अचानक अदृश्य झाली होती. मात्र ती मनोजच्या मागे मागे त्याच्या घरापर्यंत आणि आताही त्याच्या मागे त्याच्या ऑफिसपर्यंत देखील पोहोचली होती. हे मनोजला दिसत नव्हते. मनोजने रात्रीच्या सर्व घटना क्रमवार सांगितल्या. तसं संपादक मनोजवर ओरडले आणि म्हणाले, तू मला लहान बाळ समजतोस काय? काहीही सांगतो आहेस. तुझ्याने हे काम होणार नाही तर तसं सांग, पण काहीही बरळू नकोस, समजलं? अजूनही वेळ आहे, मला पूर्ण रिपोर्ट दे. या प्रकरणाचा छडा लाव, नाहीतर नोकरी सोड इथून. तसा मनोज संपादकांना परत परत समजावण्याचा प्रयत्न करीत होता, पण सर्व व्यर्थ होतं. संपादक तावातावात तिथून निघून गेले होते आणि विशाल तेथे आला होता. त्याने मनोजला विचारलं, काय रे, काय झालं? तसं मनोजने सर्व सांगितलं. तसा विशाल हसू लागला आणि मनोजला म्हणाला, मित्रा, खरं सांगू, राग मानू नकोस.
पण तुझ्या या बोलण्यावर माझाही विश्वास नाही बसला. आणि विशाल हसतच तिथून निघून गेला. आता मनोज खूपच हवालदिल झाला होता. त्याने जे पाहिलं ते पूर्ण सत्य होतं. तो आता सर्च करू लागला होता, मेहता मार्गावर यापूर्वी काही घटना घडल्या आहेत का? एवढ्यात त्याला एक दोन हजार चारची बातमी हाती लागली. मेहता मार्गाच्या बाजूच्या खाडीत एका तरुणीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता. मनोज त्वरित पोलीस स्टेशनला पोहोचला आणि तेथील चित्रकाराकडून त्या रात्री पाहिलेल्या त्या तरुणीचा एक स्केच तयार केला आणि पोलिसांना दाखविला. पोलीस म्हणाले, थोडा वेळ द्या, आम्ही माहिती काढतो. तसा मनोज घरी आला. दुसऱ्या दिवशी त्यांना पोलीस स्टेशनमधून फोन आला आणि समजलं त्या मुलीचं नाव सुनीता आहे आणि तिचा मृतदेह मेहता मार्गाच्या बाजूच्या खाडीत सापडला होता. मृत्यूचं कारण आत्महत्या समोर आलं. मनोजने पोलिसांकडून सुनीताचा पत्ता मागितला आणि भेटलेल्या पत्त्यावर पोहोचला. तिथे गेल्यावर त्याने डोरबेल वाजवली. दार उघडलं गेलं. एक साठ वर्षाच्या महिला असतील त्या. त्यांनी मनोजला विचारलं, कोण तुम्ही आणि काय काम आहे? मनोजने आत पाहिलं तर त्याचं लक्ष त्या तरुणीच्या फोटोवर गेलं. ती सुनीताच होती आणि त्यावर हार चढवला होता. मनोजने धीर करून म्हटलं, हे सुनीताचं घर आहे ना? त्यावर त्या महिला आश्चर्याने पाहून म्हणाल्या, हो, पण तुम्ही कोण, का विचारत आहात? त्या बाईने मनोजला आत बोलावून बसवलं. तसं मनोज म्हणाला, मला सांगाल तुमच्या मुलीने आत्महत्या का केली? त्यावर त्या बाई प्रचंड रागातच ओरडल्या, नाही, माझ्या मुलीने आत्महत्या नाही केली. तिला मारून कोणीतरी खाडीत फेकलं आहे. माझी मुलगी खुश होती, सर्व गोष्टीत एक नंबर होती, तिला कोणतंच दुःख नव्हतं, मग ती का आत्महत्या करेल? हे ऐकून मनोजही विचारात पडला आणि तिथून घरी यायला निघाला. तो विचारात एवढा गर्क होता की त्याच्या लक्षातच आलं नाही की तो आता मेहता मार्गावरच गाडी घेऊन पोहोचला होता. एवढ्यात त्याला समोर ती तरुणी दिसली आणि त्याचा ताबा गाडीवरून सुटला. कशीबशी त्याने गाडी रोखली आणि तो गाडीबाहेर पडला आणि उलट्या दिशेने धावू लागला. तशी ती तरुणी सुनीता त्याच्यासमोर येत होती. तो पळत होता, पण सुनीता त्याचा पिछा सोडत नव्हती. तो रस्त्यावर पळत सुटला होता आता. आणि आता मनोज पळता पळता अडखळून खाली कोसळला. तसं सुनीता त्याच्या जवळजवळ येऊ लागली होती आणि आता मनोजवर झडप घेणारच होती. तेवढ्यात मनोजने आपले दोन्ही डोळे घट्ट दाबून घेतले आणि तो तिथेच पडून राहिला. आता सर्वत्र शांत झालं होतं.
मनोज उठला. तो सर्वीकडे पाहू लागला, पण सुनीता कुठेच दिसत नव्हती. आता त्याने मान खाली केली होती आणि तोंडावरून हात फिरवू लागला. एवढ्यात त्याची नजर तिथे गेली जिथे काही वेळेपूर्वी सुनीता उभी होती. त्या जागी आता एक गाडीचा नंबर रक्ताने लिहिलेला त्याला दिसला. तो नंबर मनोजने नोट करून घेतला आणि आर टी ओतून त्याला समजला हा नंबर शहरातल्या मोठ्या व्यावसायिकाच्या गाडीचा आहे. त्याने विचार केला, सरळ सरळ विचारणा केली तर तो सांगणार नाही. तसं त्याने त्या व्यावसायिकाचा इंटरव्ह्यू घ्यायच्या बहाण्याने मनोज त्याच्या घरी पोहोचला. मनोजने इकडच्या तिकडच्या प्रश्नांनी सुरुवात केली. तेव्हा कळलं तो व्यावसायिक सहा महिन्यापासून घराबाहेर पडलाच नाही. आता मनोजने सरळ सुनीताच्या विषयालाच हात घातला. सुनीताचा फोटो त्याने त्या व्यावसायिकाला दाखवला. तसा तो व्यावसायिक थोडा घाबरलेला जाणवला. त्याने मनोजला ताबडतोब इथून निघून जा असे म्हटले. त्यावर मनोज म्हणाला, हे बघा, खरं खरं सांगा, नाहीतर ही केस मी परत रिओपन करायला सांगेन आणि सुनीताची आई ही केस ओपन करणारच आहे. तुम्ही खरं सांगितलं तर मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकेन. सांगा, का मारलं तुम्ही सुनीताला? त्यावर तो म्हणाला, मी मारलं नाही तिला, तीच आली माझ्या गाडीसमोर. मी आणि माझा मित्र त्या दिवशी खूप दारू प्यायलो होतो. माझा वाढदिवस होता आणि आम्ही नशेत गाडी चालवत होतो. एवढ्यात ती अचानक लिफ्ट मागत गाडीसमोर आली आणि माझा ताबा नव्हता गाडीवर आणि ती माझ्या गाडीच्या धडकेने दूर फेकली गेली. आम्हाला हे कळताच आम्ही खाली उतरलो. तोवर ती मरून पडली होती. आता काय करावं? आम्ही पोलिसांच्या हाती लागलो तर नक्कीच फाशी होईल या भीतीने आम्ही तिला नजीकच्या खाडीत फेकून दिलं. मात्र त्या दिवसापासून ती मला आणि माझ्या मित्र राजेश आम्हा दोघांना जागोजागी दिसू लागली आणि तिच्या भीतीने आम्ही सहा महिन्यापासून घरातच आहोत. ती घरातही आम्हाला घाबरवायची, मारायला बघायची. पण माझ्या आईने पुजाऱ्यांकडून दोन ताईत बनवून घेतले. ते आम्ही घालून असतो म्हणून ती आम्हाला दिसते, पण ती आम्हाला मारू शकत नाही. हे बघ मनोज, तुला मी सर्व खरं खरं सांगितलं आहे. प्लीज मला मदत कर. मनोज म्हणाला, मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. आणि तो निघतच होता. एवढ्यात त्या व्यावसायिकाचा मित्र राजेश रूममध्ये आला. तो मनोजकडे रागाने आणि शंकेने पाहू लागला. तसं व्यावसायिकाने राजेशला सांगितलं, हा मनोज पत्रकार आहे, आपला इंटरव्ह्यू घ्यायला आला आहे.
तसं राजेशला मनोजवर शक आला. तो म्हणाला, तू इंटरव्ह्यू घ्यायला आला आहेस तर एवढी मोठी बॅग घेऊन का आला आहेस? काय आहे या बॅगेत, दाखव. तसा मनोज जरा चपापला. त्याने त्यात एक स्टिंग ऑपरेशन कॅमेरा ठेवला होता. त्याने मनोजकडून ती बॅग जवळजवळ हिसकावूनच घेतली होती आणि त्यात तो कॅमेरा पाहून तो मनोजवर हल्ला करणार होता आणि मनोजवर तो धावून गेला. मनोजला त्याने जोराचा धक्का दिला. मात्र त्या झटपटीत मनोजच्या हातात त्या दोघांचे ताईत निघून आले होते आणि ते मनोजवर हल्ला चढवणार होतेच. तेवढ्यात त्यांच्या आणि मनोजच्या मध्येच सुनीता येऊन उभी राहिली. सुनीता अदृश्य रीतीनेच मनोजच्या मागे मागे इथपर्यंत आली होती. मनोजच्या मदतीनेच तिला तिचे अपराधी शोधायचे होते, म्हणूनच ती मनोजला फक्त दिसत होती, त्याच्यावर जीवघेणा प्रहार करत नव्हती. आता तिच्यासमोरच तिचे दोन्ही गुन्हेगार हजर होते. ते दोघंही तिची माफी मागत होते. मात्र सुनीताने त्यांना माफ केले नाही आणि त्या दोघांना तिने मारून टाकले. तिने आपला सूड घेतला आपला सूड घेतला होता आणि त्या सुडासोबतच आता सहा महिने उलटून गेले होते आणि मेहता मार्गावर परत कोणताच अपघात झाला नव्हता.
तिने आपला.
मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.